पुत्र व पवित्र आत्म्याचे नावे आमेन देवदूताचा मरियेला संदेश प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याचे प्रेरणेने गर्भवती झाली नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तू स्थाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांसाठी आता आणि आमच्या मरणाचे वेळी विनंती कर आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई हो नमो कृपा पूर्ण मरिये प्रभूतुस ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी विनंती कर आत्ताणी आणि आमच्या मरणाच्या वेळेस आमेन आणि देवशब्द मनुष्य झाला व आम्हा मध्ये राहिला नमो कृपा पूर्ण मरिये प्रभूतुस ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा आत्ता आणि आमच्या मरणाचे वेळी विनंती कर हे पवित्र देवमाते आम्हासाठी विनंती कर ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून आपण प्रार्थना करूया हे प्रभो तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सहनाच्या व क्रुसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या ख्रिस्ताद्वारे करतो आमेन।

प्रस्तावना प्रिय बंधुवघिनीनो परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतोनीतर्फे चरणी एकत्र जमलो आहोत ह्या भक्तीपूर्वी आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून या भक्तीपूर्वी आपली मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हाव्यास हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनांनी शब्दांनी कृत्यांनी व हैगईने मी फार पापे केली आहेत हा माझा अपराध हा माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून मी नित्य कुमारी पवित्र मरिया सर्व देवदूत व सर्व संत यांना व भगिनींना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापाची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहे उदळ्या पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो प्रभू परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्यास म्हणून आम्ही तुझे आभार मानतो आभाराचे हेतू आठवावे विनंत्या हे धन्य संत अंतोनी वकृत्व विद्वाता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्हीसुद्धा प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझ्याकडे मध्यस्थीची याचना करतो हे संत अंतोनी आम्ही मन मोकळ्यापणाने सर्वांप्रती प्रेम भावना जोपासून सर्वांबरोबर शांती शांतीप्रितीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संत अंतोनी ह्या नोवेनात सहभागी झालेले व होऊ शकले नाही अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावे म्हणून आम्ही तूचकडे मध्यस्थीची याचना करतो आज व या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे संत अंतोनी आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यात तरुणांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तूचकडे करतो जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचे साह्य मिळावे म्हणून हे संतन तोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्त्व प्रत्येकाला कळावे तशी प्रेरणा आम्हाला लाभावी म्हणून या नोवेनात संतंतुनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया आजाराचा विशेष हेतू आठवावा जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहे त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहे त्यांची व्यसनमुक्त व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तूचकडे करतो करी तो मी याचना ऐकावी प्रार्थना आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेनुसार हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून सोडव आमेन नमो कृपापूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाय आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ इशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन पापुत्र पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा हो आमेन नोवेनाचा चौथा मंगळवार प्रिय संत अंतोनी नोवेनाच्या ह्या चौथ्या मंगळवारी आम्ही तुझ्या स्मारकासमोर आमच्या वेणावण्या सादर करण्यासाठी आलो आहोत वायव्य आफ्रिकेतील गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी इतर फ्रान्सिस्कन फादरांप्रमाणे गौरवांकित मरण पत्कारण्याच्या आशेने तू गरीब फ्रान्सिस्कनच्या मठात प्रवेश घेतलास परमेश्वराचारणी तुझ्याकडे असलेल्या सर्व सुखवस्तूंचा तू त्याग केलास तुझे संपूर्ण जीवन देखील तू त्याला दिलेस अद्भुत संता तुझ्या उद्धार निस्वार्थी सर्व संग परित्याग पाहून आम्हाच आमच्या स्वार्थीवृत्तीबाबत वाईट वाटते आम्ही परमेश्वराप्रती तुझ्याप्रमाणे मरण पत्कारण्याऐवजी नेहमीच एक सुखासाठी अल्पविश्वासू बनतो आम्हास याची लाज वाटते परमेश्वरावरील आमची निष्ठा आमचा विश्वास वाढावा यासाठी प्रार्थना कर आमची पापी हृदये परिवर्तित करण्यासाठी तू आमच्यात आत्मिक आस्था निर्माण कर ज्यामुळे आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचे खरे ख्रिस्ती बनू या नोवेनात आम्ही तुझ्याकडे मागणी करीत आहोत की दुसऱ्यांच्या सेवेसाठी नेहमी उद्धार आणि निस्वार्थी राहिलेल्या तुझ्या हृदयाप्रमाणे आमची हृदये बनव जेणेकरून तुझ्या उदाहरणांवरून आमचे हृदय परमेश्वरास अर्पावे आणि तुझ्या प्रेमळ मध्यस्थीने आम्हावर परमेश्वराच्या कृपेचा वर्षा होईल आम्ही नोवेनाची प्रार्थना धन्य संत अंतोनी अजाणतेच्या कमलपुष्पा क्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणणी करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोपत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहेत तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमची कृपा करून ऐकून घे येथे आपल्या विनंत्या आणि गरजा आठव्याव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूचा शोधकर्ता म्हणून देवांनी तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाही तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्व सहाय्य करतो आता तर तू त्यांच्या जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोबत्या तू आमचाही सोबती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत तरीसुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मुलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचासुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्हीसुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग सद्गुणांचे आणि धर्मांचे आम्ही मनोभावे महत्त्व वाढवावे व वा देवाच्या आज्ञा पाळाव्या ह्यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोपत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यासवर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आमेन आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जावो तुझे राज्य येवो हो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेनुसार हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसे तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पुढे देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडिव आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठायी आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उद्राचे फळ येशू हे पवित्र देवाचे आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपापूर्ण पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उद्राचे फळ येशू हे hey, पवित्र मरिये देवाचे माते आम्हासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे hey, पवित्र मरिये देवाचे माते आम्हासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे hey, पवित्र मरिये देवाचे माते आम्हासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उद्राचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हासाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर आमेन पिता पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सरोदा ओ आमेन संत अंतोनी ची विनंती माला हे ईश्वरा अमावर दया कर हे दया कर हे ख्रिस्ता अमावर हे ख्रिस्ता आम्हावा दया कर हे अमावर दया कर हे दया कर हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे देवा स्वर्गातील बापा आम्हावर दयाकर हे देव पुत्रा जगत तारका आम्हावर दयाकर हे देवा पवित्र आत्म्या आम्हावर कर हे पवित्र त्रायक्या एकच देवा आम्हावर दयाकर पवित्र मर्या आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मर्या मातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असेसीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रायश्चित्त करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो चर्च चा प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो क्षमेचा पूल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो आम्हाला मदत कर संतोनी जो बैऱ्यांना ऐकण्याची शक्ती Antoni, देतो आम्हाला मदत कर संतंत जो आंधळ्यांना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संतंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संतंत जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोध करता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारावादळ शांत करतो आम्हाला मदत कर संत अंतोनी सर्व वाईटापासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रू पासून आमचे रक्षण कर संत अंतोनी मन अशांत करणाऱ्या प्रत्येक घटनेपासून आमचे रक्षण कर संत अंतोनी आमच्या संपूर्ण जीवनात आमचे रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कुकरा आम्हाला माफ कर हे प्रभो जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमचे ऐकून घे हे प्रभो जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हावर दया कर हे प्रभोनीच्या भागीवंत हो तास फिरग्यांच्या कुटुंबाचा संतोनी नौलाच्या भागीवंता तू हो तास फिरग्यांच्या कुटुंबाचा तू मागापा गो म्हणा जेवे आई संतोणी नावलाच्या भागीवंता तू हो तास विर यांच्या कुटुंबाचा संतोणी नावलाच्या भागीवंता तू हो तास मिर कुटुंबाचा